आज त्यांनी आरोप करण्याचा मुहूर्त आज का साधलाय मला माहित नाही उद्या आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मी अर्ज दाखल करणार आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना जे तीन चार दिवसामध्ये वातावरण पाहिल्यानंतर या वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य लोकांचा आणि सर्व जनतेचा सपोर्ट आणि पाठिंबा मिळतो आज माझं म्हणणं की सामान्य कार्यकर्ता लढाईला उभा राहिला नाही आणि जिल्ह्यामध्ये मी सांगितलं की साहेबांनी आणि महाविकासाकडे कर निर्णय घेतला मी लढतो आता मी लढायला उभं राहिल्यानंतर एखाद्या का सामान्य कार्यकर्त्याच्या असलेल्या ह्या लढ्याला रडीच्या डावातून अशा प्रकारचे करणं योग्य नाही मी आज पत्रकारांना सांगतो आपण सगळेजण माझ्यावर या किंवा मी तुम्हाला पुरावे देतो स्वतः जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जर तथ्य आढळलं तर मी फॉर्म सुद्धा भरणार नाही